अजून तरी पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये या विषाणूचा रुग्ण एकही आजपर्यंत आढळून आलेला नाही आपल्याकडे या व्हाय व्हायरसच्या अनुषंगानं आपल्याला जर बोलायचं झालं तर तो हा व्हायरस जो आहे तो साधारण दोन हजार एकमध्येच त्याचा शोध लागलेला आहे तेव्हापासून ह्या व्हायरसचं जर आपण साधारण कशा स्वरूपाचा रोग तो पसरवतो आणि त्या अनुषंगानं बोलायचं झालं तर तो हा व्हायरस जो आहे साधारण श्वसन संस्थेला संक्रमित करतो तो साधारण स्वरूपाचाच व्हायरस आहे त्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचीच लक्षणं असतात फ्ल्यूसारखी ज्यामध्ये सर्दी खोकला किंवा ताप असू शकतो आणि याचं जे इन्फेक्शन आहे ते साधारण व्हायरस इन्फेक्शन हे सेल्फ लिमिटिंग असतं तीन ते पाच दिवसामध्ये बरं होत असतं अगदी काही किरकोळ रुग्णांच्यामध्येच त्यांच्या प्रतिकारशक्तीनुसार जर कमी असेल तरच अगदी निमोनिया वगैरे असे गंभीर गुंतागुंत या व्हायरसच्या इन्फेक्शनमध्ये होऊ शकते कर, हा आजार जो आहे तो प्रामुख्याने लहान मुलांमध्ये आणि जास्तीत जास्त वयस्कर लोकांमध्येच अडून येतो खरं तर ते रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळेच खरतात मग अशांसाठी अशा रुग्णांसाठी खरं तर काही औषधं वगैरे याची सुविधा नाही हा मी आपल्याचला आत्ता सांगितलं की हा विषाणूजन्य आजार आहे किंवा एक व्हायरस आहे एच एम पी व्ही ह्युमन मेटा निमो व्हायरस नावाचा व्हायरस आहे साधारण कुठलंही व्हायरल इन्फेक्शन जे आहे किरकोळ असतात ते सेल्फ लिमिटिंग असतात त्याला वेगळ्या अशा स्वरूपाच्या औषधोपचाराची गरज नाही स्पेसिफिक अशा जे फ्ल्यू किंवा सर्दी खोकल्यासाठी आपण जी ट्रीटमेंट देतो अँटीबायोटिक्स असतील किंवा तापीची औषधं असतील किंवा अशा स्वरूपाच्याच उपचाराची गरज असते आणि तो सर्व औषधोपचार आपल्याकडे उपलब्ध आहे त्याला वेगळं असं काही औषधोपचाराची गरज नाही हा आजार होऊ नये म्हणून आपण किंवा आपल्या परिसरात काय काळजी घ्यावी काय काय आवाहन करत शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण सर्व मार्गदर्शक सूचना सर्व आपल्या आस्थापना आरोग्य विभाग आणि इतर सर्व यंत्रणामार्फत आपल्या अगदी कार्यक्षेत्रामध्ये पोहोचवलेले आहेत आपले सर्व रुग्णालये असतील सर्व आपले आस्थापना असतील सर्वांच्या मार्फत आणि आरोग्य विभाग स्टाफ असेल त्यांच्यामार्फत अगदी पर्सन टू पर्सन कम्युनिकेशनच्या माध्यमातून ओ पी डीच्या माध्यमातून लसीकरण क्षेत्राच्या माध्यमातून आणि इतरही जे मीडिया आहेत आपले प्रसारमाध्यमाचे त्या सर्व माध्यमाचा वापर करून या अनुषंगाने आपण जनजागृती करत आहोत या जनजागृतीमध्ये प्रामुख्याने मला हे सांगायचे की जनतेनं अजिबात घेऊ नये पॅनिक सिच्युएशन काहीही आपल्याकडं नाही आहे फक्त सावध राहा आणि काळजी घ्या ज्यामध्ये त्यांनी फक्त एक श्वसनाचे आजार टाळण्यासाठी आपण जी जनरल स्वरूपाची हो काळजी घेत असतो जसं की मो खूप मोठ्या गर्दीच्या ठिकाणी जात असेल आणि तिथे सर्दी खोकल्याचे रुग्ण असतील त्यांच्यापासून दूर राहा किंवा स्वतःला सर्दी खोकला असेल शिंकेत असेल तर आपण रुमाल किंवा पेपरचा वापर करावा सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये वारंवार हात धुवा साबणाचा वापर करावा सॅनिटायझरचा वापर करावा आणि साधारण रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी एक जी आपण आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असते जसं की उत्तम आहार घ्या चांगलं व्हेंटिलेशन ठेवा